नमस्कार, Potoba मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे परंपरा आणि सायन्सचा उत्तम मेळ असणारं ज्वारीचं आंबील. मार्च, एप्रिल, मे महिना म्हटलं की सुरू होतात त्या गावगावच्या यात्रा आणि याच गावगावच्या यात्रेत आमच्या गावचं ग्रामदैवत असणाऱ्या भैरवनाथाची यात्रा देखील चैत्र महिन्यातल्या अष्टमीला असते आणि अष्टमीच्या दिवशी भैरवनाथाला नैवेद्य म्हणून पुरणपोळी, गव्हाची खीर, कुरडया, पापड्या, भजी याबरोबरच आणखी एका नैवेद्याला खूप मानाचं स्थान आहे आणि ते म्हणजे ज्वारीचं आंबील. 2 पिढ्या आधीपर्यंत हे ज्वारीचं आंबील चुलीवर शिजवलं जायचं. नंतर मातीच्या कळशीत भरून त्याची पूजा करून वाजंत्रीसह वाजत गाजत हे भैरवनाथाच्या मंदिरात नेऊन तेथे देवाला नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर हे आंबील प्रसादमधून सर्वांना वाटलं जायचं. ही झाली परंपरा जी आजही सुरू आहे. फक्त ज्वारी भिजवून आंबील करण्याऐवजी ते ज्वारीच्या पिठापासून केलं जातं आणि गॅसवर शिजवलं जातं. ज्वारीत भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे आणि ज्वारी थंड गुणधर्माची आहे. तर हे झालं सायन्स. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप ज्वारीचं आंबील करण्याची प्रोसेस. आणि हे ज्वारीचं आंबील करण्याची पद्धत माझ्या आईची आहे. तिने जशीच्या तशी मला शिकवली, त्यातल्या लहान लहान गोष्टी समजावून सांगितल्या आणि या जशाच्या तशा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. आणि यासाठी सर्वात आधी एका भांड्यात पाव कप ज्वारी घ्यायची. ज्वारी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ चोळून धुवायची आणि सगळं पाणी काढून टाकायचं. आता यात दुसरं पाणी ओतायचं आणि ज्वारी रात्रभर भिजत ठेवायची. जर का आंबील सकाळी करायचं असेल तर ज्वारी रात्रभर भिजवायची आणि आंबील संध्याकाळी करायचं असेल तर ज्वारी दिवसभर भिजवायची. एवढा वेळ ज्वारी भिजवणं शक्य नसेल तर कमीत कमी 2 तास तरी ज्वारी भिजवून घ्यायची आणि 2 तास ज्वारी भिजवणार असाल तर त्यासाठी गरम पाणी वापरायचं. आणि याचबरोबर ज्वारी मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी, पेला, चमचा, मेजरिंग कप किंवा कपाचा वापर करू शकता. नसेल तर हाताच्या मुठीने 2 मुठी ज्वारी मोजून घ्यायची. रात्रभर ज्वारी भिजल्यानंतर सकाळी यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि ज्वारी मिक्सरच्या भांड्यात घ्यायची. ज्वारी वाटली जाईल इतपतच पाणी घालून याची फाईन पेस्ट न करता ज्वारी रवाळ वाटायची, म्हणजे यापासून तयार होणारं आंबील चविष्ट असंच लागतं. जेवढी जास्त वेळ ज्वारी भिजेल तेवढीही व्यवस्थित वाटली जाते आणि नंतर शिजतेही लवकर. आता दुसऱ्या बाजूला गॅसवर एक जाडबुडाचं भांडं ठेवायचं आणि यासाठी शक्यतो जाडबुडाचंच भांडं घ्यायचं, म्हणजे आंबील शिजताना तळाला चिकटत नाही. गॅस सुरू करायचा, गॅसची फ्लेम मिडियम ते लो करायची आणि यात 2 चमचे किंवा गरजेनुसार तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हिंग पावडर घालून गॅस बंद करायचा. आता यात 3 कप पाणी ओतायचं आणि गॅस सुरू करून गॅसची फ्लेम मोठी करायची.
पाण्याला उकळी आली की यात भाजून बारीक केलेली जिरे पावडर अर्धा चमचा आणि 7 लसूण पाकळ्या थोड्या जाडसर कुटून यात घालून मिक्स करायचं. वाटून ठेवलेली ज्वारी एक धार करून यात सोडायची आणि एकसारखं ढवळायचं. सगळं चांगलं मिक्स झालं की आता यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं. भाताची पेज जशी पातळ असते इतपत हे पातळ होतं आणि जसं जसं शिजेल तसं तसं हे घट्ट होत जातं. मध्यम आचेवर हे शिजू द्यायचं आणि शिजत असताना एकसारखं हलवायचं म्हणजे तळाला चिकटणार नाही. ज्वारीचं मिश्रण शिजलं की याचा एक ॲरोमा येतो, मिश्रण घट्ट होतं आणि रंगही बदलतो. आता यात 1 कप ताक घालायचं आणि मिक्स करायचं. आणि हे जे ताक आहे हे घरी केलेल्या दह्यापासूनच तयार केलेलं आहे. आता इथे ज्वारी मोजताना कपाच्या ऐवजी जर का वाटी वापरली असेल तर ज्या वाटीने पाव वाटी ज्वारी मोजलेली असेल त्याच वाटीने 3 वाट्या पाणी आणि 1 वाटी ताक मोजून घ्यायचं. ताक घातलं की आंबील पातळ होतं. मध्यम आचेवर याला 2 ते 3 उकळ्या आल्या की गॅस बंद करायचा आणि भांडं खाली उतरायचं. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं. थंड झालं की आता हे आंबील पिण्यासाठी तयार झालेलं आहे. हे असंही पिऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनही पिऊ शकता. आंबील जसं जसं थंड होईल तसं तसं हे घट्ट होत जातं. त्यानंतर तुम्ही त्यात थोडंसं पाणी घालून आणि चवीनुसार थोडं मीठ घालून पातळ करूनही पिऊ शकता. आणि हे ज्वारीचं आंबील फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस अगदी व्यवस्थित राहतं. पौष्टिक, रुचकर, शरीराचा दाह कमी करणारं, परंपरा आणि सायन्सचा उत्तम मेळ असणारं ज्वारीचं आंबील पिण्यासाठी तयार झालेलं आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.